की ज्या पद्धतीने माझ्यावर गेले काही दिवसापासून आया बहिणींवरनं शिव्या देणं वैचारिक लढाई आहे. मी साधा प्रश्न विचारतोय की राम क्षत्रिय होता का नव्हता, एवढ्याचं उत्तर देऊन टाका ना. द्यायला कोणी पुढे येत नाही, काय येत नाही? एकदाच संपून टाकला टाका ना विषय. आमच्या दृष्टीनेही राम जेव्हा आम्ही आमचा म्हणतो तेव्हा आमचाच म्हणतो. प्रभू श्रीराम हे श्रद्धेय आहेत, त्यांची प्रत्येकाच्या मनात एक आदराची कल कल्पना आहे. आई वडिलांचा ऐकणारा राम, वडिलांच्या शब्दाला जागणारा राम, विपरीत परिस्थितीत अधर्माविरुद्ध लढणारा राम, कुठलाही भेदभाव न मानणारा राम, कुठल्याही सत्ता लोलूप म्हणजे लंका ताब्यात घेतल्यानंतरही ती लंका लक्ष्मणाला आरामात देता आली असती, त्यांनी नाही दिली, त्यांनी विभीषणाला दिली. किंवा बालीची हत्या केल्यानंतर सुग्रीवाला त्यांनी सिंह सिंहासनावर बसवलं आणि त्यांचे बंधू भरत भारत भरत यांनी तर सिंहासनावर रामाच्या पादुका ठेवून राज्य चालवलं. इथे तर कधी मी याला कापतो आणि राज्य ताब्यात घेतो, पक्ष पडतो बिडतो नाही का आपण? आणि ते लोक आम्हाला मर्यादा पुरुषोत्तम राम समजवणार. बरोबर आहे, ठीक आहे, आता ऐकून घ्यायचं. विपर विपरीत परिस्थितीमध्ये चूप बसण्याशिवाय पर्याय नसतो.
विपरीत परिस्थितीमध्ये म्हणून चूप बसले, परिस्थिती विपरीत उत्तर देण्यासाठी योग्य नाहीये.
नाही, आता विचार मांडणंच लोकांना आवडत नाही ना. वैचारिक लढाई लढायचीच नसते. वैचार एखादा विचार मांडला की खाली तुझ्या आहेत सगळ्या सगळ्या आई बहिणी सगळं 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 रस्त्यावर येतं. हा विचार करायचाच नाही, पुस्तकं वाचायचीच नाही, इतिहास समजूनच घ्यायचा नाही. त्यामुळे आता हा ज्वर आहे, ज्वर, त्याच्यामुळे आपलं शांत राहिलेलं बरं.
ही जी विपरीत परिस्थिती तुम्ही म्हणताय ती जर कोणी बोललंच नाही तर ते अजून जास्त विकोपाला जाईल असं वाटत नाही का प्रत्येकाने?
भारतामध्ये ते होत आहे ना, न बोलण्याचे भारताला परिणाम भोगावे लागते.
शांत राहण्याचे परिणाम महाराष्ट्र देशाला भोगावे लागतील. देश आता महागाईवर बोलत नाही, देश बेरोजगारीवर बोलत नाही, महिला अत्याचारावर बोलत नाही, ढासळलेल्या आर्थिक परिस्थितीविरुद्ध बोलत नाही, खराब झालेले परराष्ट्र संबंधांविषयी बोलत नाही. असा जर अबोल अबोला झाला देशामध्ये, म्हणजे आपले पूर्वज इंग्रजांशी का भांडले, का बोलले, का तुरुंगवास सहन केला, का त्यांच्याविरुद्ध आंदोलनं केली, हेच मला कळत नाही.
काल आपण जो एक विषय मांडला होता ज्युडिशरीमध्ये आरक्षणासंदर्भातला, त्या
मी काल तो विषय मांडला आणि तिथेच मी संपवला.
यावर सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलं की बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा चिंतन करून लिहिलं, त्यामुळे मला वाटत नाही की त्यावर काही बोललं पाहिजे.
हा, मग ते जी माझी शंका होती ती मी व्यक्त केली.
आव्हाड साहेब, तुम्हाला असं नाही वाटत की बाबांनी दूरदृष्टी, बाबासाहेबांनी दूरदृष्टी ठेवून मुद्दामून हे सगळं नसेल केलं?
आता त्यांनी का केलं नाही, का केलं हे काही आपण सांगू शकत नाही. मी तेच सांगतो, माझे काही विचार आहेत ते मी मांडत असतो. समाजाला पटले तर ठीक, नाही पटले तरी ठीक. असं मी कुठे जबरदस्ती करतोय की माझ्या विचारांना मान्यताच द्या?
तुम्ही जे म्हणाले की जातीवादाचा वास येतो या सगळ्या,
नाही, मी असं कुठेही म्हटलेलं नाही. मी असं कुठेही म्हटलेलं नाही. तुम्ही ऑन रेकॉर्ड तपासून बघा, तुम्हीच होतात तिथे.
न्यायालयाचे निर्णय, काही निर्णय असे असतात की त्याच्यातून स्मेल येतो, जातीचा स्मेल येतो.
मी असं म्हटलेलंच नाही.
तुम्ही बोललात.
नाही, काढून बघा.
पण असा काही तुमचा अनुभव राहिलेला का आव्हाड साहेब, किंवा तुम्ही काम करताना तुम्हाला?
मी मला आपण अनुभव आला असता तर मी बोललो असतो. मी शांत बसणारा माणूस नाही. मी बोललो ना, माझ्या आईला कधीच पूजेला बोलवत नव्हतं सोसायटीमध्ये, हे बोलून टाकलं मी. ती वेदना आहे माझ्या मनात, आजही ती वेदना कायम आहे. कारण का ती बिचारी एकटी बसलेली असायची, तिने कधीच आम्हाला सांगितलं नाही. पण जसं आम्ही वाचत गेलो, वर्णद्वेष समजत गेलो, चातुर्वर्ण समजत गेलो, तेव्हा आमच्या लक्षात आलं की आपल्या आईला का बोलवलं जात नव्हतं. हे मी बोलून दाखवलं ना. हे बा, मी घडलेला प्रसंग लपवणाऱ्यातला माणूस नाही. जो हुआ उसको डंके की चोट पे बोलो. आपला अपमान मनात कशाला ठेवायचा, बोलून दाखवायचा, हो माझा अपमान झाला.
आव्हाड साहेब, काल तुम्ही एक्झॅक्ट जे शब्द होते तुमचे ते असे होते की न्यायपालिकेचे काही निर्णय असे असतात की ते पाहून त्यातून जातीयतेचा वास येतो, असं तुम्ही बोलले होते. तर असे काही निर्णय आहेत का जे तुम्ही सांगू शकाल की पर्टिक्युलर?
म्हणजे पर्टिक्युलर असे काय माझे माझ्यासमोर निर्णय नाही आहेत आणि मी असं कुठल्या निर्णयाला धरून बोललेलो नाही. काहीतरी शोधकार्य तुम्ही केलं पत्रकारांनी एका वाक्यावर तर बरं होईल. सगळंच प्रश्न विचारून त्याच्याकडनंच उत्तरं घ्यायची ह्याला पत्रकारिता म्हणत नाहीत. मी इशारा दिलाय, तुम्ही शोधून बघा ना जरा.
तुम्हाला असं वाटतंय की ती जाती व्यवस्था आपण म्हणतोय की आपण प्रगतिशील भारताकडे जातोय, प्रगतिशील होतोय,
त्याच्या ज्या अजून जातीव्यवस्था घट्ट करतोय आपण,
पण जाती व्यवस्था अजूनही प्रत्येक क्षेत्रामध्ये अजूनही कायम आहे असं वाटतं का?
आहे ना, प्रत्येक क्षेत्रात कायम आहे. मध्ये I S I P एसचं प्रातिनिधिक स्वरूप आलेलं चार टक्के पण नाही आहेत. आपल्या मंत्रालयात जाऊन बघा ना किती टक्के. म्हणजे जो मूळ बाबासाहेबांचा हेतू होता की प्रातिनिधिक स्वरूपात हा समाज दिसला पाहिजे, म्हणजे हा समाज मेनस्ट्रीममध्ये येईल. बाबासाहेबांनी रिझर्वेशन म्हणजे आर्थिक उन्नतीचं साधन ठेवलं नव्हतं की ज्यांना समाजाने मान्यताच दिली नाही, मनुष्य म्हणून जगूच दिलं नाही, अशा लोकांना त्यांनी आरक्षणाची तरतूद करून ठेवली की यांना मुख्य धारेत आणा. पाच हजार वर्ष मुख्यधार, पाच हजार वर्ष नाही, जेव्हापासनं हा देश किंवा हा काय आपल्या काय जे काय असेल ते अस्तित्वात आलं तेव्हापासून तुम्ही एका वर्गाला मान्यताच देत नव्हतात. त्यांना शिक्षण नाही, त्यांना घर नाही, त्यांना शेती नाही. अशा वर्गाने वर्गाला प्रातिनि प्रतिनिधित्व मिळावं मिळावं म्हणून तर आरक्षण आलं. अहो तुम्ही साधा विचार करा ना, सगळ्या शाळा, तुमच्याही शाळा या आता म्युनिसिपालिटीच्या प्रायव्हेटायझेशनकडे चालल्या आहेत. किती टक्के किती टक्के झोपडपट्टी आपल्याकडे नागपुरात? त्यांची पोरं कुठे जाणार शिकायला? पाच शाळेंचं एकत्रीकरण करताय जिल्ह्यामध्ये. काही काही गावापासून शाळा पंधरा पंधरा किलोमीटर दूर असतील, कसे जाणार चालत? आपण म्हणजे आपण बोलायचंच नाही असं ठरवल्यावरती मग एक नवीन वर्ग तयार होईल. म्हणजे शिक्षण हे सर्वत्र पसरावं, सर्वदूर जावं, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किंवा महात्मा फुलेंचा का शाहूंचा विचारच पराभूत होतोय. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा अशिक्षित महाराष्ट्र होईल काही दिवसांनी. कोणाला परवडते fee? C B S E, I C S E, unit काय ते इंटरनॅशनल, इथे दहावीची शाळा फी भरताना मारामारी आहे, बेरोजगारी वाढते, महागाई वाढते, पगार वाढत नाही आहेत, आणि त्याच्यामध्ये हे अजून एक ओझं. कसं जगायचं माणसानी? तुमच्या सगळ्या महापालिकेच्या शाळा देत आहेत आता. ही झोपडपट्टीतली पोरं जाणार कुठे शिकायला? आणि झोपडपट्टीत राहतं कोण? दलित, ओबीसी, एस टी हेच राहतात ना तिथे. म्हणजे त्यांच्या जर शिक्षणाच्या वाटा बंदच केल्या तर प्राचीन काळचा भारत परत एकदा या देशात निर्माण होईल, त्याची भीती आहे ना माझ्यासारख्याच्या मनामध्ये.
आव्हाड साहब, ये जो प्राण प्रतिष्ठा हो रही है बाईस तारीख को, कई लोग सवाल उठा रहे हैं. चारों शंकराचार्यों ने भी कहा है कि ये शास्त्र के अनुसार नहीं है क्योंकि मंदिर अभी पूरा हुआ नहीं है.
ऐसा है, शंकराचार्य ने हिंदू धर्म के लिए क्या किया ऐसा जब पूछा जाता है तो अब इसका सवाल क्या, जवाब क्या देने का है? आदि शंकराचार्य ने जो कार्य किया, तब की जो धार्मिक लड़ाई थी वो खत्म की और हिंदू धर्म को एक करने का काम करके आगे बढ़ाया. आज जो हिंदू धर्म दिख रहा है वो सिर्फ आदि शंकराचार्य की मेहरबानी है. और ये पीठ अभी के नहीं है, आदि शंकराचार्य के जमाने से ये पीठों का निर्माण किया गया है. अब जो बैठे हैं वहां पे वो आदि शंकराचार्य के उत्तराधिकारी है. और आप पूछते हो कि शंकराचार्य ने किया क्या, तो इसका मतलब आपको हिंदू धर्म ही नहीं मालूम. इसी के लिए बोलते हम विचारों से लड़ो. हमारे कुछ विचार है, उस आपके कुछ विचार हो सकते हैं, हम तो हमारा वैचारिक संघर्ष होना चाहिए. हम वैचारिक संघर्ष करने को ही आज के रोज में तैयार नहीं है. बस हम जो कहे वही सही, ना खाता ना वही, हम जो कहे वही सही, ऐसा नहीं होता है.